हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 14वा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 14. तर संजय आहे, त्याने 9व्या श्लोकापासून 14व्या श्लोकापर्यंत संजय विविध श्लोकांमध्ये कुरुक्षेत्र रणभूमीवर अर्जुनाने कशा प्रकारे विश्वरूप पाहिलं ह्याविषयी सांगत आहे. त्यातला हा 14वा शेवटचा श्लोक आहे. तर संजय म्हणतो आहे, ततः स विस्मय आविष्टो हृष्टरोमा धनंजयः प्रणम्य शिरसा देवं कृतांजली अभाषत. भाषांतर. त्यानंतर भ्रमित आणि आश्चर्यचकित होऊन अंगावर रोमांच उभारलेला अर्जुन प्रणाम करण्यासाठी नतमस्तक झाला आणि हात जोडून त्याने भगवंतांची प्रार्थना करण्यास प्रारंभ केला. शब्दशः अर्थ बघूया. ततः, ततः म्हणजे त्यानंतर. कशानंतर? तर संजय आहे तो धृतराष्ट्राच्या महालामध्ये काय काय झालं कुरुक्षेत्र रणभूमीवर ते सांगत आहे. तर 9व्या श्लोकामध्ये संजय म्हणाला, तर मी 9 ते 13 हे श्लोक वाचते, ह्यामुळे आपल्याला या 14व्या श्लोकात संजय काय म्हणतो आहे ते समजेल. मी वाचते आहे 11.9चं भाषांतर. संजय म्हणाला, हे राजा, हे धृतराष्ट्र राजा, या प्रकारे बोलून महायोगेश्वर पुरुषोत्तम भगवंतांनी आपले विश्वरूप अर्जुनाला दाखवले. 10 आणि 11 या श्लोकामध्ये अर्जुनाने काय काय पाहिलं, पुढे 12 आणि 13मध्येही, म्हणजे 10 ते 13 या श्लोकामध्ये संजय या विश्वरूपात अर्जुनाने काय पाहिलं ते सांगतो आहे. आपण वाचूया 10 आणि 11चं भाषांतर. अर्जुनाने या विश्वरूपात असंख्य मुखे, असंख्य नेत्र, असंख्य अद्भुत दृश्ये पाहिली. हे रूप अनेक अलौकिक अलंकारांनी विभूषित झालेले आणि अनेक दिव्य शस्त्रांनी सज्ज झालेले होते. या विश्वरूपाने दिव्य वस्त्रे आणि माळा धारण केल्या होत्या आणि अनेक दिव्य सुगंधी द्रव्यांचा त्यांच्या शरीराला लेप दिला होता.
विश्वरूपाच्या बाबतीत सर्वच अद्भुत, तेजस्वी, अनंत आणि सर्वव्यापी होते. 11.12चं भाषांतर. आकाशामध्ये एकाच वेळी जर हजारो सूर्यांचा उदय झाला तर कदाचितच त्यांचे तेज भगवंतांच्या विश्वरूपातील तेजाची बरोबरी करू शकेल. 11.13मध्ये संजय म्हणतो आहे, त्यावेळी अर्जुनाने भगवंतांच्या विश्वरूपामध्ये एकाच ठिकाणी स्थित असलेली परंतु अनंत ग्रहांमध्ये विभागलेली ब्रह्मांडाची विस्तृत रूपे पाहिली. आणि आता 14व्या श्लोकात सुरुवातीला संजय म्हणतो आहे, ततः त्यानंतर. मी शब्दशः अर्थ बघून सांगते. स स म्हणजे तो अर्जुन, विस्मय आविष्ट, तर आश्चर्याने विस्मयाने तो आविष्ट झाला, भारावून गेला. हृष्ट रोमा, त्याच्या अंगावर रोमांच उभे राहिले. धनंजय, तर कोणाच्या बाबतीत ही चर्चा आहे? अर्जुन. अर्जुनाने असं भगवंतांचं रूप पाहिल्यावर काय केलं? प्रणम्य शिरसा देवम, भगवंतांना त्यांनी प्रणम्य प्रणाम केला. कशा रीतीने? मस्तकाने प्रणाम केला, म्हणजेच तो नतमस्तक झाला, भूमीला त्यांनी आपलं मस्तक टेकवलं. आणि पुढे दिलं आहे कृत अंजली. कृतांजली म्हणजे त्यांनी हाताचं नमन केलं, हाताचं आपली जी नमस्कार मुद्रा आहे ती केली. आणि अभाषत, तो म्हणाला, त्यांनी भगवंतांना प्रार्थना करायला सुरुवात केली, भगवंतांशी बोलायला सुरुवात केली. तर <clears throat> आता वैष्णवाचार्य ह्या भगवंतांच्या महानतेबद्दल म्हणतात की जेव्हा भगवंतांचं जे ऐश्वर आहे त्याचं व्यक्तीला दर्शन होतं किंवा भगवंतांच्या महानतेचं व्यक्ती जेव्हा ऐकत ऐकत राहतो, जास्तीत जास्त श्रवण करतो, त्यावेळी स्वाभाविकपणेच भगवंतांप्रती शरणागतीचा भाव त्या भक्तामध्ये येतो. आणि म्हणून आपण नेहमी भगवंतांची महानता आहे त्याबद्दल श्रवण करत राहिलं पाहिजे. तर या 14व्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी गीताभूषण टीका लिहिली आहे, ती वाचूया. ते म्हणतात, कृष्ण तत्वविद अर्जुन. तर कृष्ण तत्वविद म्हणजे कृष्ण तत्व वित म्हणजे जाणणारा, भगवंतांचं तत्व जाणणारा अर्जुन त्यावेळी अद्भुत रसाचे आस्वादन करीत होता. संपूर्ण विश्वरूप जे सहस्र शीर्ष रूप आहे ते त्याला, अर्जुनाला भगवान श्रीकृष्णांमध्येच दिसत होते. तर हे कशा रीतीने दिसत होतं, भगवंत आहेत त्यांच्यामध्येच ते विश्वरूप कशा रीतीने अर्जुनाला दिसत होतं हे समजवताना वैष्णवाचार्य सांगतात की जसं एखादा मोठा मॉल आहे आणि त्यात विविध ठिकाणी CCTV लावलेले आहेत आणि त्या सर्व CCTVचं चित्रीकरण आहे ते एका कंट्रोल रूममधील स्क्रीनवर, TVवर दिसत असतं. तसंच अर्जुनाला एकाच ठिकाणी बसून भगवान श्रीकृष्णांकडे बघताना विश्वरूपाची ही विविध मुखं असलेली अद्भुत रूपं दिसली. तर वैष्णवाचार्य समजवतात की भगवान श्रीकृष्ण आहेत ते कोणतंही कार्य सहजपणे करू शकतात. जसं अगदी बालपणी भगवान श्रीकृष्णांनी यशोदा माता आहे तिला आपल्या मुखामध्ये संपूर्ण ब्रह्मांडांचं दर्शन घडवलं होतं. तर श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात, आता पुढच्या श्लोकापासून अर्जुन भगवान श्रीकृष्णांबरोबर पुढचे संवाद बोलायला सुरू करतो. या 14व्या श्लोकात संजय अर्जुनाचा उल्लेख धनंजय असा करतो आहे. त्याचा अर्थ अर्जुन हा सर्व प्रकारचे धन जिंकणारा होता आणि धीर पुरुष होता. अर्जुनाची सर्व इंद्रिये त्याच्या नियंत्रणात होती. परंतु आत्ता भगवान श्रीकृष्णांची त्याच्यासमोर प्रकट केलेली जी अद्भुत रूपं आहेत ती पाहून अर्जुन चकित झाला. त्याच्या अंगावर रोमांच उभे राहिले. अर्जुनाने भूमीला म्हणजेच जमिनीला डोकं टेकवून, मस्तक टेकवून भगवान श्रीकृष्णांना प्रणाम केला. तर भगवान श्रीकृष्णांचं असं हे रूप पाहूनही अर्जुनाने घाबरून आपले डोळे काही मिटून घेतले नाहीत. त्याने उत्सुकतेने भगवंतांचं हे अद्भुत रूप पाहिलं. तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे.
तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.